याला 20 मजूर लागले. 3.5 बिघे शेत आहे. लाल गुलाब टाकला आहे आम्ही. त्याला 2 दिवस लागले कापायला. आता एक दिवस गोळा करायला 10 मजूर लागत आहे. त्यानंतर आम्ही 5-6 दिवस त्याला असाच्या असा पडून देऊ, नंतर काढणी करू.
म्हणजे परत अजून काढणी मशीनच्या सहाय्याने करणार?
मशीनच्या सहाय्याने काढला जातो.
काढला जातो. व यावर्षी का भाव काय त्याच्यावर आणखी किती खर्च जो लागलेला आहे तोही निघू शकतो का, किंवा भावाची काय अपेक्षा, किती काय भाव मिळाला पाहिजे?
भावाची अपेक्षा तर दिसतच नाही. भाव तर त्याला कमीत कमी 8,000 रुपये तरी पाहिजे, कारण तो ह्या असा 4-5 हजार रुपयामध्ये परवडत नाही. त्याला भरपूर खर्च आहे. त्याला बीजवही महाग, मटेरियल महाग. 120 रुपये किलोची बीजवही आणली होती आणि त्याला 4-5 हजार रुपये भावाप्रमाणे खरेदी करतात. त्यांच्यावर कुणाचेच बंधन नाही. त्याच्यामुळे शेतकरी एकदम त्रस्त झाला आहे.
जो लागवडीपासून तर काढणीपर्यंत बराच खर्च लागला असेल.
लागवडीपासून तर काढणीपर्यंत खर्च जर पाहिला तर तो अजिबात परवडत नाही. त्याला म्हणजे जास्तीत जास्त भाव दिला तरच परवडतो. त्याचे उत्पन्न ह्यावर्षी म्हणजे 3 ते 4 क्विंटल, 4 क्विंटलच्या आतच आहे. त्याच्यामुळे परवडत नाही तो.
हे पाणी यावर्षी काही अळीचा प्रादुर्भाव वगैरे होता का हरभऱ्यावर?
भरपूर प्रादुर्भाव होता. 10-10 दिवसात फवारणी केली जात होती. याला 7 फवारणी होऊन गेली.
म्हणजे एक मार्केटला जाण्यापर्यंत बराच खर्च केला गेला आहे.
भरपूर खर्च केला गेला आहे.
आता जर भाव मिळाला तर लागलेला खर्च निघू शकतो.
तरच परवडतो, नाही तर परवडणार नाही.
नाही.
परिस्थिती गंभीर झाली आहे शेतकऱ्यांची.
अच्छा, काय नाव दादा?
नवल भालचंद्र पाटील, गडचाळा.
माझं नाव गोदावरी भास्कर माळोदे. मी आंबोडा येथून आलेले आहे. जसं की माझे 2 महिन्यापासून पैसे थकलेले आहे लाडक्या बहिणीचे. तर इथं मी बालविकास म्हणजे तिथे आलेले आहे. KYC पैसे का नाही आले, का नाही जसं तर चौकशी केली, ते म्हणणे की ही KYC करून घ्या म्हणजे जसं.
चौकशी केली, काय सांगितलं त्यांनी? ही KYC चुकलेली आहे.
हा, चुकलेली आहे.
तुमची काय विनंती असणार आहे सरकारला आता?
माझ्या सरकारला आहे की जबाल एकदा समजा त्यांनी हे करावे, जसं की KYC चालू करण्यात यावी असं.
मैं कॉमन जनता की तरफ से बोल रही हूँ कि हम कॉमन जनता हैं। मैं आशा परदेसी इसी एरिया में रहती हूँ, कलश एरिया में गए 25 सालों से यहाँ रह रही हूँ। और सतीश भाऊ को हम 25 सालों से ही जानते हैं। पहले हमारे कुछ और थे, जब सतीश भाऊ मस्की आए उन्होंने हमारे लिए बहुत किया है, बहुत किया, मतलब कि जो काम मुश्किल थे वो भी इन्होंने किए हमारे लिए। पद पे ना होते से भी हमारे लिए दिन रात, मतलब रात को 12 बजे भी उनका दरवाज़ा बजाते हैं तो वो हमारे लिए खड़े रहते हैं हमेशा। इस बार की जो वोटिंग की जो चर्चा चल रही है वो सत्य है। इसमें कोई भी जो भी मत लड़ रहा है, मैं एक बताती हूँ, अगर हम इतने टाइम से मीडिया में देखते हैं, मतलब पूरी हिंदुस्तान बीजेपी के खिलाफ है, पूरा बीजेपी हिंदुस्तान बीजेपी के खिलाफ होने के बावजूद भी ये सब कैसे हो जाता है? एक बंदा आता है, एक उम्मीदवार आता है, वो सीधा खड़े होके बोलता है कि मैं आपको चैलेंज कर रहा हूँ, मैं ही जीत के आऊंगा। उसने ये भविष्यवाणी कैसे कर ली? अगर जरूरत पड़ी तो मैं नाम भी लूंगी, मैं अभी नाम नहीं लूंगी, जहां जरूरत पड़ेगी मैं उनका नाम भी ले सकती हूँ। बस मेरा इतना ही कहना है, जो भी है सब कुछ पारदर्शी होना चाहिए, कुछ भी पर्दे के पीछे नहीं होना चाहिए।
ये सब गलत है।
ये बिल्कुल गलत है, क्योंकि हमारा एरिया पूरा लवारिस, आज 15 सालों से लवारिस पड़ा है। जब से सतीश भाऊ मस्के गए हैं हमारे इस एरिया में कोई भी नहीं है। हमें हमारा यहाँ का चाहिए, हमारे ही एरिया का बंदा चाहिए। ऐसा नहीं वो किसी और एरिया में जाते हैं, हम वहाँ अपना भाड़ा भर के हम वहाँ नहीं जाने वाले कि उनको मिलने के लिए जाएं, क्योंकि वो उसके बाद पहले तो हमारे आगे हाथ जोड़ते हैं, फिर हमें उन्हें जोड़ने पड़ते हैं। पहले वो दो चरणों में ये होते हैं, पहले वो हमारे चरण पकड़ेंगे, फिर हम उनके चरण पकड़ेंगे। ये हालत हो जाती है बाद में।
या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 1 कळस धानोरी लोगो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये EVMच्या विरोधात जन आंदोलन केलेलं आहे. सदर आंदोलन हे EVM हटाव आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली पाहिजे यासाठी आम्ही हे या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती की काही ठिकाणी अनुक्रमांक बदलले गेलेले, जसे अ ब क ड पाहिजे तर काही ठिकाणी ड पासून सुरुवात झाली. काही ठिकाणी स्वतः निवडणूक अधिकारी हे दाखवत होते की तुम्ही कुणाला कसं मतदान करा आणि कमळालाच मतदान करा, ही प्रक्रिया दाखवते. काही ठिकाणी मशीनमध्ये बटन दबलं तर ते जाम होत होतं आणि बटनाचं डायरेक्टली कमळाला जात होतं. काही ठिकाणी मशीनची सिरीज आणि ज्यावेळेस मतदान मोजणी होती त्यावेळेची सिरीज ह्यामध्ये तफावत दिसून आलेली आणि ज्यावेळेस मतदान मोजणी चालू होती त्या मोठ्या प्रमाणात EVM हॅकिंगचा प्रकार सुरू असलेलं अनेकांना निदर्शन आलेलं आहे. कारण कुठंतरी एक हॅकर बसलेला आहे, त्यांनी सर्व्हर पूर्ण हायजॅक करून त्या ठिकाणी मताची आकडेवारी पूर्णपणे बदलून निकाल पलटी केलेला आहे. आणि ह्या विरोधात आम्ही या ठिकाणी जन आंदोलन केलेलं आहे की बाबा EVM हटाव देश बचाव, आणि जोपर्यंत EVM हटत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी घेतलेला प्रतिनिधी निवडून येणार नाही. त्यांना जो प्रतिनिधी निवडून हवा आहे तोच प्रतिनिधी निवडला जातो जो हॅकिंगमार्फत निवडला गेलेला आहे, तो लोकशाही मार्गे मतदानाद्वारे निवडला गेलेला नसतो. असा प्रतिनिधी जो इथं राहत नाही, ज्याचं नाव माहिती नाही, जो गाव माहिती नाही, अशा प्रतिनिधीचा लोक देखील सरप्राईजमध्ये आहेत की बाबा या ठिकाणी यांना आम्ही ओळखतो, यांना आम्ही मत दिलंय, हे निवडून नाही आले आणि हॅकिंगद्वारे जो निवडून आलेला आहे त्याच्यामुळे या हॅकिंगच्या प्रकाराचा आम्ही निषेध करतो आणि निवडणूक आयोगाला सांगतो की तुमची जी भ्रष्ट यंत्रणा आहे ती तुम्ही सुधारा, अन्यथा रस्त्यावरची लढाई मोठ्या प्रमाणात लढावी लागेल आणि ह्या प्रकारे न्यायालयात देखील आम्ही दाद मागणार आहोत.
नमस्कार, मी गिरीश जयवळ बोलतोय, शिवसेना उपाध्यक्ष, धानोरी लोहगाव कळस प्रभाग 1. मी इथला पॅनल हेड आहे. जे काय मतदान इथं झालेलं आहे आणि ज्या प्रकारे मतदान झालं, ज्याच्यामध्ये EVM machines खराब होत्या, आम्हाला न सांगता EVM machine बदलल्या गेल्या. आम्ही अधिकाऱ्यांना दाखवून दिलं आहे की तुम्ही मशीन का बदलताय. हे करत असताना तुम्ही सगळ्या उमेदवारांना कळवलं का? कुठल्याही पक्षाचं असून दे, पण हे अधिकारी स्वतःच्या मर्जीने EVM machine बदलत होते. बऱ्याच नागरिकांनी आम्हाला सांगितलं की EVM मशीनचे बटन दबत नाही आहेत. जर हे मशीनचे बटन दबत नव्हते तर अधिकारी त्यांना सांगत होते की तुम्ही दुसरा बटन दाबा. बरं, आम्हाला काय म्हणतात, न्यायालयामध्ये गेल्यानंतर तुमच्याकडे आहे ना तथ्य लागतात, तुमच्याकडे पेपर लागतात. आम्ही काय म्हणतो, आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवून द्यावं की VVPAT का नव्हतं, हे जे बटन दाबले गेलेले आहेत हे ग्राह्य कसे पकडावे आम्ही, हे नंबर्स आम्ही ग्राह्य कसे पकडावे. अहो, सामान्य जनता, सर्व पक्षांची लोक आज ओरडतायत की EVM machine खराब होत्या, EVM machine बदलल्या गेल्या. म्हणजे सामान्य माणूस या जनतेचा, या देशाचा नेता आहे, या देशाचा ओनर आहे, या देशाचा तो मालक आहे, तो आज ओरडतोय रस्त्यावर बसून EVM machine जाळतोय. तर निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे, त्यांनी आम्हाला पटवून दिलं पाहिजे की निवडणूक ग्राह्य कशी होती, योग्य प्रकारे कशी केली गेली. आम्हाला असं रस्त्यावर सोडून नाही दिलं पाहिजे. ही लोकशाही आहे आणि याच्यासाठी आम्ही उद्या पत्रकार भवनमध्ये Patrakar Parishad घेतोय. तिथे सर्व पक्षाच्या लोकांना आम्ही बोलवतोय. सर्व पक्षाच्या लोकांनी, सामान्य जनतेने तिथं यावं आणि आपला आक्रोश व्यक्त करावा, नाही तर देश लोकसत्ताक म्हणायचा कसा, हा आमचा प्रश्न आहे.
आज आपल्याला या ठिकाणी सांगतो की हे जे आंदोलन केलेलं आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला देशामध्ये लोकशाही आणली, संविधान आणलं आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असते तर त्यांनी ही EVM machine यंत्रणा लावून दिली असती का? कदापि लावून दिली नसते. कारण त्यांना सरळ मार्गाने आणि जनतेमधून लोकप्रतिनिधी निवडावा ही त्यांची अपेक्षा होती, मग तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो. परंतु आज हे जे राज्यकर्ते आहेत, हे जे प्रशासक आहेत, यांनी पूर्णपणे त्यांच्या संविधानाला हरताळ फासण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. EVM machine आज जगात, देशामध्ये कुठेही बघा की EVM मशीनवर प्रत्येक ठिकाणी काही ना काही ताशेरे ओढले जातात, त्याच्याविषयी विरोधात बोललं जातं. कारण EVM machine बाहेरच्या देशांनी सुद्धा बॅन केलेली आहे. बाहेरचे देश EVM machine ban करतात आणि आपल्या देशामध्ये EVM machine लागवली जाते. आज जर तुम्ही बॅलेट पेपरवर जर इलेक्शन घेतलं तर निश्चितच हा निकाल तुम्हाला वेगळा दिसला असता. आज आमच्या कळस धानोरी लोहगाव प्रभागामध्ये आम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे शिवसेनेच्या आणि रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून कॅम्पेन राबवलं, घरोघरी जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, लाडकी बहीण योजनेचं सगळं महत्त्व पटवून सांगितलं, आरोग्य धन योजनेचं महत्त्व पटवून सांगितलं आणि लोक मागच्या लोकप्रतिनिधींना प्रचंड कंटाळलेले होते. असं असताना आम्हाला अपेक्षा होती की आम्ही कुठल्याही परिस्थितीत आमचा पॅनल निवडून येईल, निदान आम्ही त्यांच्या बरोबरीपर्यंत जाऊ एवढी अपेक्षा होती, परंतु पूर्ण अपेक्षाभंग या EVM मशीनमुळे आणि या प्रशासनामुळे झालेला आहे. तर या प्रशासनाचा, या निवडणूक आयोगाचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो आणि हे आंदोलन इथून पुढच्या कालावधीमध्ये आणखी तीव्र केलं जाईल अशी ग्वाही या निमित्तानं देतो.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची 429वी पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त सर्व येवल्यातील नागरिक, सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष या पुण्यतिथीनिमित्त सगळे जमलेले. या निमित्त पुण्यतिथीनिमित्त महाराणा प्रताप यांना विनम्र अभिवादन.
शहरातील स्वर्गवासी मोतीसिंग परदेशी माजी नगराध्यक्ष यांच्या ह्या चौकामध्ये महाराणा प्रताप सिंह ज्यांचा जन्म मेवाड तालुका राजस्थानमध्ये 9 मे 1940 रोजी झाला. त्यांनी त्यांचं कार्य म्हणजे खरोखर वाचण्यासारखं आहे आणि जोपासण्यासारखं आहे. महाराणा प्रताप सिंह यांनी जी लढाईमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. त्यांच्याकडं चेतक नावाचा हा घोडा होता. ज्या वेळेस त्यांनी धनुष्यबाणाला हात घातला आणि त्यामध्ये त्यांचा ते त्या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं. परंतु शूरवीर ज्याला म्हणतात त्यातले म्हणजे महाराणा प्रताप सिंह. मी आज त्यांच्या 429व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहतो. त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने महाराणा प्रताप सिंह यांना आदरांजली वाहतो.